नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय गंभीर अशी माहिती आणि त्या संदर्भात पुढील काय दिशा असणार आहे, काय प पाठपुरावा सुरू असणार आहे, या अनुषंगाने सविस्तर अशी माहिती बघणार आहोत. आपल्याला माहिती आहे, राज्यामध्ये T I T परीक्षा ही दोन टप्प्यामध्ये सुरू होती आणि त्याचा दुसरा जो काही टप्पा होता तो दोन जून ते पाच जून या दरम्यान सुरू झाला. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये अहिल्यानगर या जिल्ह्यातून जे काही जयराम पिंगळे हा उमेदवार होता, सकाळी त्यांची दोन जूनची शिफ्ट होती. त्या ठिकाणी त्या शिफ्टला परीक्षा देण्यासाठी संभाजीनगर इथे बाबा पेट्रोल पंप जो काही चौक आहे त्या ठिकाणी फार मोठा चौक आहे, त्या ठिकाणावरून त्यांना परीक्षा सेंटरला वाळूज या ठिकाणी जाण्यासाठी निघाला. तो तत्पूर्वी लवकर पोहोचलेला होता. तो एका हॉस्पिटलच्या शेजारी थांबला आणि सेंटरवर लवकर पोहोचावं या कारणानं रात्री बेरात्री त्या ठिकाणी सेंटरवर जाण्यासाठी निघाला. आता आपल्याला माहिती आहे, यापूर्वीसुद्धा मी सांगितलं की परीक्षा देणे, परीक्षेचा अभ्यास करणे, परीक्षेचं ओझं जे काय आहे डोक्यावर, टेन्शन ज्याला म्हणू आपण, ते उमेदवारांना कधीच नव्हतं. पेपर सोपा येईल, पेपर अवघड येईल, वेळ पुरेल का नाही पेपर देण्यासाठी, या सगळ्या गोष्टीचं जे काही नियोजन होतं हे लावताना परीक्षार्थीला कधीही ती बाब अवघड गेली नाही. मात्र अवघड होतं काय, तर परीक्षा सेंटरवर जाणे, परीक्षा सेंटरवर पोहोचून परीक्षेला हजर होणे हेच फार तारेवरची कसरत होती. आता परीक्षा परिषदेला आपण वारंवार पाठपुरावा केला आहे, परीक्षा ही पोस्टपॉन करा, राज्यामधील तमाम परीक्षार्थी विद्यार्थ्यांचे अनेक पेपर्स आहेत, ओव्हरलॅप्स होत आहेत परीक्षा, या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा केल्याच्या नंतर बहुतांश आता मला माहिती आहे राज्यसेवा मेन्सचे जे काही उमेदवार होते परीक्षा द्यायचे ते वंचित राहिले आहेत परीक्षेपासून. भलेही त्यांनी त्या त्या ठिकाणी पा हे केलेला असावा तरीही ते वंचित राहिलेले आहेत. त्यामुळं अनेक उमेदवारांना या अचानकमध्ये अल्प कालावधीमध्ये केलेल्या नियोजनाचा फटका बसलेला आहे. त्यामुळे कुठेतरी परीक्षा परिषदेनं ही जबाबदारी स्वीकारायला हवी होती, पण आपला हट्टास हा तो वारंवार रेटत राहिले आणि ही परीक्षा समोर ढकलण्याच्या कारणाने एखादी एक महिना त्या ठिकाणी परीक्षा परिषद मै झुकेगा नाही साला म्हटल्यासारखं ती खरोखरच झुकली नाही. मात्र परीक्षा ज्यांच्या ओव्हरलॅप्स होत होत्या त्यांना त्या ठिकाणी त्यांनी संधी उपलब्ध करून दिली. पण हे घाईगडबडीचं केलेलं नियोजन याचं कारण असं की अनेक उमेदवाराला जे चॉईस दिलेले होते सेंटरचे की तुम्ही कोणत्या कोणत्या सेंटरला जाऊन परीक्षा देणार आहात, तर त्यांनी तीन पर्याय दिले होते. पण उमेदवारांना त्याच्यामध्ये तीन सेंटरच्या ऐवजी भलतेच असे चौथा सेंटर आला आणि त्या चौथा सेंटर आल्यामुळं त्यामुळे मुलांची मोठ्या प्रमाणामध्ये ताळ तारंबळ त्या ठिकाणी झाली. अचानकमध्ये चौथं सेंटर आलं, त्या मुलांनी त्या ठिकाणी जसं की आता पश्चिम महाराष्ट्रातल्या मुलाला तिकडे विदर्भामध्ये आलं, विदर्भातल्या मुलांना इकडे मराठवाड्यामध्ये आलं सेंटर, मराठवाड्यातल्या मुलांना तिकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये, असं अचानकमध्ये ते सेंटर बदलल्यामुळं पश्चिम महाराष्ट्रातल्या मुलांना इकडे बीडला मराठवाड्यामध्ये सेंटर आले आणि मुलांची त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये सकाळची शिफ्ट असल्यामुळं तारंबळ उडाली आणि परीक्षा सेंटरवर मग कोण्याही परिस्थितीमध्ये परीक्षा सेंटरवर जाणं क्रमप्राप्त ठरलं. आणि हे सगळं का झालं तर अल्प कालावधीमध्ये नियोजन केल्यामुळं. आम्ही परीक्षा परिषदेला वारंवार सांगितलं, मागण्या केली की तुम्ही एका दिवशी परीक्षा घ्या, एका शिफ्टमध्ये परीक्षा घ्या, एकाच दिवशी घ्या, एकाच वेळेमध्ये परीक्षा घ्या. मात्र त्यांनी आमच्या या कोणत्याही मागणीला त्यांनी त्या ठिकाणी योग्य तो उत्तर दिलेलं नाही, प्रतिसाद दिलेला नाही. अजून बरेच प्रश्न आहेत, तर त्याचं रिस्पॉन्सिव्ह दिलेलं नाही किंवा त्याचं नॉर्मलायझेशन जे आहे ते बी होणार नाही. कारण परीक्षा तुम्हाला माहिती आहे, अनेक उमेदवारांना त्या ठिकाणी परीक्षा देत असताना तांत्रिक समस्येला तोंड द्यावं लागलं. त्याच्यामध्ये दहा दहा मिनिट, वीस वीस मिनिट गेलेले आहेत. पेपर सोपा आणि खो अवघड होता हा विषय नाही आहे, थोडाफार प्रमाणामध्ये इकडे तिकडे झाला असेल, पण त्या मुलांचं काय दोष आहे? दोष तुमचा आहे ना. तांत्रिक समस्या निर्माण होणे हा दोष तुमचा आहे. एक सेकंदसुद्धा त्या ठिकाणी परीक्षा देत असताना महत्त्वाचा असतो. मात्र त्या ठिकाणी पंधरा पंधरा मिनिट वाया जाणं म्हणजे उमेदवारांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. कुठेतरी ह्या उणिवा भरून निघल्या पाहिजेत. आणि जो काही उमेदवार आहे तो परीक्षेला जाताना हे सगळी तारेवरची कसरत होती परीक्षा सेंटरवर पोहोचणं, आणि त्याच्यातलाच भाग म्हणून हा जो काही जयराम पिंगळे आहे त्याच्या घरामध्ये दुसरे पाच भावंड आहेत. अतिशय गरीब कुटुंब आणि शेतमजुरांचं कुटुंब आहे. त्याच्यामध्ये पाच सहा भावंडामध्ये हा सहावा भावंड जो की एकटाच ग्रॅज्युएटेड आहे आणि एकटाच शिकलेला आहे. का तर सहा भावांचं शिक्षण परवडत नाही म्हणून वडिलांनी आईवडिलांनी एकाला शिकवलं आणि त्याच्यावर शिकल्याच्या नंतर तो काहीतरी शिक्षक होईल म्हणा किंवा इतर सरकारी सेवेमध्ये रुजू होईल आणि घरची परिस्थिती सुधारेल, भावाला तो मदत करेल, अशा हेतून घरातील परिवारांनी एकाला शिकवणे आणि बाकीच्यांना कामाला लावणे हा त्या ठिकाणी त्यांनी नियम पायंडा सुरू केला. कारण का तर सगळ्यांना शिकू शकत नाहीत, गरीब घरची परिस्थिती आणि बेताची परिस्थिती. मात्र अशा शिकलेल्या उमेदवारांचं घर त्या ठिकाणी आता जो काही ॲटो रिक्षा चालक आहे त्या ठिकाणी जी काही घटनाक्रम घडली त्या ठिकाणी त्याच्यामध्ये तुतू मिमी होऊन ते लुटो लुटारूच्या भूमिकेतून त्या ठिकाणी त्याची हत्या करण्यात आली, चाकून वार करून हत्या करण्यात आली. आता या ठिकाणी काही जरी केलं तर तो काही परत येणार नाही. पण ही जी बळी गेलेली आहे ना, ही व्यवस्थेची बळी आहे, ही प्रशासनाच्या चुकीची बळी आहे, ही परीक्षा परिषदेचा बळी आहे. परीक्षा परिषदेवर या ठिकाणी सदोष मानववधाचा जो काही खटला आहे तो चालला पाहिजे, गुन्हा जो आहे तो त्यांच्यावर लादलाच पाहिजे आणि त्यांच्यावर त्या ठिकाणी करण्यातच येईल. कारण या चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी काही करा तुम्ही, तुम्ही जीव गेला तर हरकत नाही तुमचा, पण परीक्षेला जा, अशा हट्टासापोटी त्या ठिकाणी आपलं नियोजन त्या ठिकाणी सुरू केलं, म्हणून त्याचा बळी हा जो काही जयराम आहे तो त्या ठिकाणी गेलेला आहे. या संदर्भामध्ये संशयित पोलीस संशयित जे काही आरोपी आहेत त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे. कालच त्या ठिकाणी आमचे काही टीम आहे, टीमला त्या ठिकाणी जे काही छावणी पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी पाठवलं होतं. त्या संदर्भामध्ये अटक केल्याची बातमी आणि त्या संदर्भात सविस्तर जे काही पुढील प्रक्रिया आहे ते सुरू आहे. पी सी आर म्हणा किंवा त्याच्यावर एफ आय आर करणे किंवा कोर्टामध्ये सादर करणे या संदर्भामध्ये कार्यवाही सुरू आहे. काल सुट्टी असल्यामुळे ते काही होऊ शकलं नाही, पण लवकरच ती प्रक्रिया सुरू आहे. आणि त्याचे जे काही पोलीस स्टेशनचे पी आय आहेत विशाल जाधव साहेब यांच्याशीही मी संपर्क केला आहे. त्या ठिकाणी आपण योग्य तो ते जे काही गुन्हेगार आहेत त्यांना जास्तीत जास्त आणि कडक शिक्षा कशी होईल या अनुषंगाने आपण योग्य तो पाठपुरावा सुरू केलेला आहे. आणि शासनाकडे आणि जे काही श्रीरामपूर अहिल्यानगरचा श्रीरामपूर या मतदारसंघातला तो परीक्षार्थी होता जयराम पिंगळे, त्या मतदारसंघातील आमदारांना सुद्धा मी काल बोललेलो आहे. त्या ठिकाणी लहू कानडे म्हणून तिथले आमदार आहेत, काँग्रेस पक्षाचे आहेत, त्यांना सविस्तर तो विषय समजावून सांगितला. त्यांनी तर सुरुवातीला ॲक्सिडेंट झाला, हो मला माहिती आहे ॲक्सिडेंट झाला असं म्हणत होते, पण नाही, ती परिस्थिती गंभीर आहे, अशा अशा पद्धतीनं परीक्षा होती, अशा अशा पद्धतीनं लुटलं गेलेलं आहे, त्यातून ते फक्त भाडे जे काही वारेमाप घेत आहे त्याच्यातून तो वाद झालेला आहे आणि तो वाचवण्यासाठी स्वतःला त्याची चावी जी काही रिक्षाची आहे तो घेऊन तो बाबा पेट्रोल पंपला आलेला होता, वार झालेल्या अवस्थेमध्ये रक्तबंबाळ होऊन. ही सगळी घटनाक्रम सांगल्याच्यानंतर आमदार साहेबांनी आज घ त्या परिवाराला कुटुंबाला भेट घेणार आहे, त्या परिवाराची भेट घेऊन त्या ठिकाणी पत्रकार पत्रकार परिषद घेणार आहेत. त्यानंतर मग ते मला कळवणारच आहेत. मी सतत त्यांच्या संपर्कात बी आहे. कशा पद्धतीनं न्याय मिळवून देण्यासाठी गृहविका गृहविभागाला म्हणा किंवा शालेय शिक्षण विभाग मंत्री महोदय यांच्याकडे त्याचा पाठपुरावा केला जाईल. या अनुषंगाने पुढील दिशा असणार आहे आपली त्यांच्यामार्फत आणि वैयक्तिक आपल्याही मार्फत त्या ठिकाणी योग्य तो पाठपुरावा करून जे काही घरातलं नास आता हे काही दुःख भरून निघणारं नाही आहे. काही जरी तुम्ही त्याच्यावर भरीव काम केलं किंवा काही जरी मदत केली तर निघणार नाही, तरीही कुठेतरी घरातला एक उमेद असणारा उमेदवार, घरातला उमेदवार उमेद असणारा एक सदस्य त्या ठिकाणी गमावला आहे. या कारणानं शासनाकडे आपली त्या कुटुंबियाला एक आर्थिक मदत म्हणून पंचवीस लाखाची मदत करावी आणि घरातल्या एखाद्या उमेदवाराला शासकीय सेवेत घेता येईल का या अनुषंगाने योग्य तो पाठपुरावा आपण मंत्री महोदय आणि मंत्रा मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे आपण करणार आहोत, शासनाकडे करणार आहोत. आणि इतर काही का मागण्या आहेत त्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये सांगणार नाही, पण त्या कुटुंबियांना कसा न्याय मिळेल या अनुषंगाने आपण योग्य तो पाठपुरावा करणार आहोत. आणि लवकरच मी पी आय पोलीस स्टेशन इथे जाऊन तिथलीसुद्धा भेट घेणार आहे. समोर त्याच्यानंतर त्याच्यावर काय चार्ज लावला आहे किंवा काय कलम लावलेत या अनुषंगाने त्याच्यावर पी सी आर कधी होणार आहे या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपण पाठपुरावा करतोय आणि जी काही माहिती आहे ते घेणार आहोत. सतत आपण संपर्कात सुद्धा आहोत जाधव साहेबांच्या आणि आपली टीम पण संभाजीनगरमध्ये सतत संपर्कामध्ये आहे. नक्कीच या जयरामला न्याय मिळवून दिल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. या उमेदवाराला किंवा या जयराम भावाला आपण या Sandeep Kamble official YouTube चॅनलच्या माध्यमातून आणि तमाम महाराष्ट्रातील जे काही भावी शिक्षक आहेत त्यांच्या माध्यमातून एक भावपूर्ण आदरांजली वाहूया आणि त्यांच्या कुटुंबियांना यातनं दुःखातून बाहेर निघण्यासाठी जे काही आपल्याला करता येईल ते नक्की करण्याचा प्रयत्न राहील. तुर्तास थांबतो या व्हिडिओच्या माध्यमातून. हा बळी म्हणजे पूर्णपणे व्यवस्थेचा बळी आहे, कारण या संदर्भात आपण वारंवार सांगितलं आहे प्रशासनाला की बाबा तुम्ही मनमानी करू नका, मुलांना वेठीस धरू नका, तरीही वेठीस धरल्यामुळं हा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे. कुठेतरी शासन याला जबाबदारी आहे, जबाबदार आहे, म्हणून योग्य तो आपण त्या ठिकाणी शासनाकडे प्रयत्न करणार आहोत, पाठपुरावा करणार आहोत आणि या कुटुंबियांना शंभर टक्के न्याय मिळवून दिल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. थांबतो मित्र.